गुळ पोळी बनवायकरता मी इथे गूळ घेतला आहे एवढा आणि अर्धा वाटी बेसन आहे, तीळ आहे, शेंगदाणे आणि हे गव्हाचं पीठ. आता इथे मी गव्हाचं पीठ टाकते, थोडंसं बेसन आणि मीठ थोडंसं चवीपुरतं आणि तेल. आता असं मिक्स करून घेऊ सगळं आणि पाणी टाकून पीठ मळून घेऊ आपण. आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊ. इथं आता मी पीठ मळून घेतलं, याला आता ठेवून देऊ आपण असंच. तीळ भाजून घेऊया. इथं आता मी कढई ठेवली आहे, तीळ भाजून घेऊया. मी तीन चार पोळ्या बनवणार आहे, याला आपण भाजून घेऊ. आता इथे तीळ भाजून झाली आहे, आता काढून घेऊया. आता शेंगदाणे बी आपल्याला खमंग भाजून घ्यायचेत. आता शेंगदाणे घेतलेत भाजून, यांना काढून घेऊया. आता आता मी शेंगदाणे, तीळ आणि मिक्सरला वाटून घेते बारीक. पहिले वाटून घेते, मग गुळ वाटेल. आता इथे वाटून घेतले मी. आता याच्यात आपण गुळ टाकून वाटून घेऊया. हे बघा, आता गुळ आणि तीळ शेंगदाणे वाटून घेतले मी असे बारीक. पीठ पण आपलं तयार आहे आता चांगलं. आता आपण गुळ पोळी बनवायला घेऊया. आता इथे आपण लाटून घेऊया याच्यात भरून. आता याची एक वाटी बनवायची आपल्याला, अशी अशी वाटी बनवून घेऊ. मध्ये असं जाडच ठेवायचं, कडा अशा फिरवून घ्यायच्या पातळ. हे बघा, इथं अशी वाटी बनवून घेतली मी आता. आता आपण याच्यात आता मध्ये जाडच ठेवायचा आणि याच्या कडा अशा पातळ करून घ्यायच्या आणि याच्यात ते भरायचं आपण. आता किती बसतं ते जास्त कमी तसं भरू शकतो. असं सगळीकडून याला हे करून घ्यायचं. आपण पुरण भरतो, मोदक भरतो तसं करून घ्यायचं आणि वरचं एक्स्ट्रा पीठ काढून टाकायचं. हे बघा, आणि असं हाताने हे करायचं ताकी आपलं मिश्रण सगळीकडे पसरतं. त्याला आता पीठ लावून असं असं करून घेऊया, सगळीकडे पसरतं मग. आणि याला आता लाटून घेऊया आपण. हलकं हलकं लाटायचं आपल्याला. हे बघा, असं सगळीकडून लाटून घेतली मी. हे बघा, इथं आता मी तव्यावर तूप टाकते. तुम्हाला तेल लावायचं तेल लावू शकता. आपली पोळी चिपकत नाही असं खाली. मग तेल लावलं का आता हिला आपण भाजून घेऊया, चांगली शेकून घेऊ. आता इथं तूप लावूया थोडंसं आणि आपण ही पोळी पलटून घेऊ. आता आपण हिला चांगली शेकून घेऊ इकडून आणि मग पलटून बी शेकून घेऊ. आता आपण ही पोळीला काढून घेऊया आणि बाकीच्या सगळ्या अशाच करून घेऊ. तयार आहे आपली गुळपोळी. Recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.